हाय मैत्रिणींनो, आज आपण बनवूया मसाला kakdi. ही क मसाला kakdi तुम्ही कधी बनवली नसेल आणि ही वेगळी पद्धतीची का मसाला kakdi आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. डेसिकेटेड खोबरं घ्यायचं, तुमच्याकडे जे सुकं खोबरं असेल ते घ्या. लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व वाटण करून घेऊया. आणि तेल, मोहरी, हळद, मीठ. आपण तो जे कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि खोबरं हे सगळं वाटण करून घेतलं आहे. हे वाटण, ही kakdi आहे, ही kakdi अशी आपण जसं वांग्याला कापतो ना तसं चार भाग करून घ्यायच्या. kakdi अशी लंबवती असं करून हे वांग्याला भरतो ना तसं कापून घ्यायचं. आणि जर तुम्हाला वेळ नसेल तर याचे बारीक बारीक तुकडे करून केलं तरी पटकन होते, पण ही जरा वेगळी आहे, मुलांना वेगळं वाटतं म्हणून ही केलेली बरी. आता यात आपण जसा हा मसाला आहे त्यात भरायचा, असा व्यवस्थित भरायचा. हे अजून एक भरून दाखवते मी तुम्हाला. जसं आपण वांग्याचं करतो ना मसाला, तसा हा खोबरं, लसूण, हिरवी मिरची टाकून केलेला मसाला हा ह्याच्यात भरायचा. आणि ही वेग जरा वेगळी भाजी, तुमच्याकडे जर किटी पार्टी कोणी जेवायला येणार असेल मुलांना टिफिनसाठी, तर ही भाजी करून दिली तर ती फार तुम्हा तुमचं फार कौतुक करतील आणि एका चपातीचे दोन चपात्या आणखी खातील. साठी ना मोहरी टाकून घ्यायची, कढीपत्ता टाका, मसाला भरला आहे तो टाकायचा, तो भरून kakdi टाकायची. त्याच्यात बारीक हळद अलगद हाताने हलवून घ्यायचा. हा जो उरलेला मसाला आहे तो हे kakdi शिजल्यानंतर वरून टाकायचा, म्हणजे हा जळणार नाही. त्याला kakdi शिजवायची, मग हा हा मसाला टाकायचा आणि हे झाकण ठेवून हा उरलेला मसाला याच्यात टाकायचा आणि हे हलवून हा सगळं व्यवस्थित, म्हणजे याला सगळे कोटिंग व्हायला पाहिजे भाजीला मसाल्याचं. आणि ह्याला दहा मिनटं ठेवा. जा अशी अशी kakdi भरलेली मसाला भाजी करून द्या, ही एकदम चविष्ट लागते. मुलांना पाहुण्यांना करून दिली तर ते तुमचं फार कौतुक होते. काय म्हटलं ते?